आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
अरे बाबा, पैसे आणले म्हणून सांगून राहिलो. तुला 40 करोड रुपये लाय तो लाय ना.
राज्यातील राजकीय वातावरण टिपू सुलतान नावावरून सध्या चांगलंच तापलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांच्या वक्तव्याचा भाजपकडून समाचार घेतला जातोय, तर काँग्रेसकडून पलटवार सुरू आहे. मात्र याच मुद्द्यावरून अकोला महापालिकेतील स्थायी समितीचे टिपू सुलतान सभागृह चर्चेत आलंय. कारण भाजपचे माजी महापौर आणि सध्याचे नगरसेवक vijay agrawal त्या ठरावाचे सूचक होते. अकोल्यातील टिपू सुलतान सभागृहावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये जुंपल्याचं चित्र दिसतंय. त्याचं कारणही तसंच आहे. सध्याचे भाजप नगरसेवक आणि माजी महापौर हे स्थायी समिती सभागृहाला टिपू सुलतान यांचं नाव देण्यासाठी सूचक होते. त्यावरून मोठा वाद देखील झाला होता. त्यावेळी अग्रवाल यांनी वेगळी आघाडी स्थापन करत सत्ता स्थापन केली होती. कालांतराने vijay agrawal भाजपमध्ये परतले. भाजपकडून ते महापौर देखील झाले होते आणि आता तोच टिपू सुलतानच्या नावाचा मुद्दा अकोल्याच्या राजकीय गोटात गाजतोय. भारताच्या संविधानातही टिपू सुलतान यांचा फोटो आहे. टिपू सुलतान हे इंग्रजांच्या गोळीने शहीद झाले होते, ही गोष्ट अकोल्यातील भाजपच्या नेत्यांना माहीत असेल. तेव्हाच अकोला महापालिकेच्या स्थायी समिती सभागृहाला टिपू सुलतान यांचं नाव दिलं गेलं होतं आणि त्या कारणानेच भाजपचे vijay agrawal सूचक होते असा टोला काँग्रेसनं लगावलाय.
तो सूचक वो इसलिए थे क्योंकि उनको पता है कि संविधान निर्माताओं ने शहीद टिपू सुलतान का फोटो संविधान में भी रखे, प्रिंट है. ये विजय बाबू को पता है, अकोला के भाजपा वालों को पता है, ये devendra fadnavis जी को नहीं पता है. तो मेरी आपके माध्यम से विनंती है कि अकोला के भाजपा के जो नेता है, उन्होंने संविधान निर्माताओं ने जिस व्यक्ति का फोटो, शहीद टिपू सुलतान जी का फोटो जो संविधान में रखे हैं, सामने जो बहुत सारी फोटो है, तो ये जाके सर devendra fadnavis जी को बताना चाहिए ना.
आता या संदर्भात शिवसेना सुद्धा आक्रमक झाली आहे. स्थायी समिती सभागृहावरील टिपू सुलतान यांचं नाव हटवण्यासाठी पुढाकार घेत अकोला महापालिका आयुक्तांना निवेदन दिलंय. त्या नराधमाचं नाव काढण्यात यावं आणि त्या ठिकाणी संभाजी महाराज किंवा APJ Abdul Kalam यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. हे नाव काढण्यात आलं नाही तर शिवसेना स्टाईलनं टिपू सुलतान नाव काढण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
आमची विनंती आहे, आयुक्त साहेबाला आम्ही पत्र दिला की साहेब, हे तुम्ही पत्र, हे जे फोटो आहे टिपू सुलतानचा, हे फोटो काढा, कारण की हे जे ठराव झालेला आहे ते चुकीच्या पद्धतीने ठराव झालेला आहे. कुठेही त्याची टिप्पणी नाही आहे, कुठेही त्याची प्रोसिडिंग नाही आहे आणि हे बोर्ड काढून तिथे छत्रपती संभाजी महाराज किंवा APJ Abdul Kalam हे फोटो नाव या तिथे देण्यात यावे, आमची विनंती आहे. अन्यथा तुम्ही नाही काढला नियमाप्रमाणे तर आम्ही आमच्या पद्धतीने हे फोटो आम्ही इथून काढणार आहे. आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालते, कारण की हा नाव आम्हाला इथे पाहिजे नाही.
अकोला महापालिकेला टिपू सुलतानचं नाव देऊन कालावधी उलटून गेलाय. मात्र नव्याने टिपू सुलतानचा मुद्दा चर्चेत आल्याने राजकीय आखाड्यात रणकंदन सुरू झालंय. अकोल्याच्या महापालिकेतून टिपू सुलतानचं नाव हद्दपार होईल की नाही हे सांगता येत नाही. मात्र या मुद्द्यावरून राजकीय खिचडी चांगलीच रंगली आहे.
प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी टिपू सुलतान यांची छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना केल्याने राज्यात मोठा गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. तर अकोल्याच्या महानगरपालिकेच्या आज पहिल्या सभेमध्ये सुद्धा जर पाहिलं तर याच विषयावरून एक गोंधळ उडालेला पाहायला मिळालेला आहे. स्थायी समिती सभागृहाच्या अकोला महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभागृहाला टिपू सुलतानचं नाव सन 2012मध्ये भारतीय जनता पार्टीचेच vijay agrawal यांनी सूचक मोदन देऊन हे नाव दिल्याचं सांगण्यात आलं. यावरून शिवसेना उबाठा गटाच्या वतीने मोठा गोंधळ पाहायला मिळाला. तर काही वेळापूर्वीच पाहायला गेला तर याच सभागृहाला म्हणजेच अकोला महानगरपालिकेच्या सभागृहाच्या बाहेर छत्रपती संभाजी महाराज सभागृह नेता कार्यालय या ठिकाणी असं नाव देण्यात आलेलं आहे. या घटनेने काय होईना अकोला महानगरपालिकेच्या सभेमध्ये एक गोंधळ पाहायला मिळाला. तर उबाठा गटाचे नगरसेवक असतील किंवा शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक यांनी या विषय हा उचलून धरल्याने भारतीय जनता पार्टी आणि उबाठा हे एका समोरासमोर पाहायला मिळालेले आहेत. Pratik Kurekar, LS Marathi, Akola.